की अशोक मनसर कडून अवैधरित्या विना परवाना वाळू ट्रक मध्ये लोड करून वाहतूक करीत आहे अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी बोर्डा टोल नाक्या येथे नाकाबंदी करून अशोक लेलँड ट्रकला थांबवले पोलिसांनी ट्रक, था ट्रक चालक सोनू उर्फा शाहरुख वल्द रोफ खान वैभव किशन सांगितले पोलिसांनी वाळू बाबत रॉयल्टी व कागदपत्रांबाबत विचारणा केली असता रॉयल्टी नसल्याचे आणि वाळू मालक अमोल रमेश देशमुख यांच्या सांगण्यावरून नागपूर येथे घेऊन जात असल्याचे सांगितले पोलिसांनी आरोपी सोनू उर्फ शाहरुख तसेच वैभव किशनराव यांना अटक करून त्यांच्या अशोक लेलँड ट्रक दहा ब्रास वाळू एक मोबाईल असा एकूण जप्त करून आतिश मानवटकर यांच्या तक्रारीवरून तीन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात सहायक पोलीस निरीक्षक पराग फुलजेले करीत आहे महाराष्ट्र टीव्ही